किती जोड्या आणल्या?
तीन जोडे ना.
हा, या आदत बी काय काही?
हा, आदतच आहे.
किती घेत आदत?
पलीकडे चार आहे आदत.
तुमचं नाव काय आहे? इथून आहे का? तर बघा, आज आपण बोधेगावच्या बैल बाजारामध्ये फेरफटका मारतो. तर काय सांगितली किंमत?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगितली का? काय दाताला कशी येते?
आदत आहे.
आदत आहे तुझी बी कामाचे? गाडीला चालू होतं का? बघा, एक नंबर आहे, देखणे बैल येतं बघा. आणि किंमत वगैरे सांगितली त्यांनी. काय दे ना का आम्हाला कमी जास्त होईन म्हणतात.
होईल ना कमी झालं.
बघा, त्यांना संपर्क नंबर घेऊ. त्यांच्या अजून जोड्या आहेत. ह्या जोडीची काय सांगितली?
हे जोडीचे साठ.
साठ हजार सांगितली.
पक्के चालू आहे कामाला.
पक्के चालू आहेत का आम्हाला? दाताला आदतच येतं, आदतच यांच्याकडं आदत बच्चे येतं.
दाताला आज.
बघा, एक नंबर आहेत, कामाची गॅरंटी पण दिली. काय किंमत काय सांगितली पण?
यांचे साठ.
साठ हजार सांगितली. देण्या घेण्या टायमाला कमी जास्त होईन देण्या घेण्या टायमाला म्हणतात.
होईल कमी झालं.
बघा, असं आहे का?
एकावन्नला मागत आहे.
माग तिथं पण ब बरं बरं पंचावन्नला देऊ म्हणतात.
पंचावन्नला देऊ.
बघा, एक नंबर बैल आहे त्यांच्याकडे, आदत पण. हे शिंगल आहे ना?
हा, हे सिंगल दोन तास.
बघा, दोन दाती शिंगल आहे. जोड लावायची असेल तर बघून घ्या. याची काय सांगितली?
हे बावीसला देऊन टाकू फायनल.
बावीसला देऊन टाकू फायनल. तर ठीक आहे. इकडं
हे दोन तास.
हे दोन दाती आहेत का?
हा.
तर बघा, शिंगल शिंगल आहे का? हा पण जोडीसाठी बघा लावायचा असेल तर शिंगल.
हा, हे सिंगल.
याची काय सांगितली?
याचे बावीस.
याची बावीस हजार सांगितले. बघा, कामाला चालू आहे का?
सगळं चालू आहे कामाला गाडी.
तर याची काय सांगितली?
हे आदत.
हे आदत बादशाह आहे बघा, याची अठरा हजार सांगितली का?
याचे अठरा हजार.
तर ठीक आहे. यांच्याकडं जोड्या एक नंबर आहे, आदत येतं आणि सगळ्या कामाला चालू आहे. संपर्क नंबर द्या दादा एकदा.
सत्तर वीस पंचावन्न झिरो पाच तेरा.
हां, तर बघा, संपर्क नंबर दिला आहे. तर एक नंबर जोड्या आहे खरेदी करण्यासाठी. गावरान एक आहे काय तुमचा आहे शिंगल? तर बघा, इथं शिंगल गावरान आहे जोडीसाठी. बघा, किंमत वगैरे विचारू. किती सांगितली किंमत दादा? दिलेला आहे? अरे वा वा वा, गेलेला आहे, गेलेला आहे का? गेलाय गेलाय. बघा, काय झालाय, किती किंमत आहे सांगितली काय?
एकोणतीस.
एकोणतीस हजाराला दिलाय का? बरं ठीक आहे, एकोणतीस हजाराला गेलाय. इथं पण जोड्या तुमची का दादा? किती इथं तुमच्या? दोन आहेत का? शेतकऱ्याची बैल जोड आहे. बघा, एक नंबर अशी जोड आहे. काय किंमत काय सांगितली दादा?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. कामाला
सगळी गॅरंटी.
कुठं घाल, कुठं घाला म्हणतात. तर बघा, शेतकऱ्याची बैल जोड आहे, किंमत पण सांगितली. दाताला कसे आहेत? जुळू राहिले का? तर ठीक आहे. काय व्यवहारात होईल ना कमी जास्त? कमी जास्त होईल. त्यांचा संपर्क नंबर देतो, त्यांना कॉल करा. आता बोधेगावच्या बैल बाजारात आहे, जोडी गेली तर आहे, नाही गेली तर त्यांना संपर्क नंबर करा. फोन नंबर द्या.
शहाऐंशी झिरो पाच तेहतीस चाळीस पंचावन्न पंचावन्न.
शहाऐंशी झिरो पाच तेहतीस चाळीस पंचावन्न संपर्क नंबर दिला. शेतकऱ्याची बैल जोडे एकदम भारी अशी जोड आहे, सगळ्या कामात चालू आहे, त्यांना संपर्क करा. ठीक आहे, धन्यवाद.
तर बघा इथं शिंगल आहे. ए, कोणाचा आहे? तुमचा आहे का? काय किंमत सांगितली?
पन्नास.
पन्नास हजार. बघा शेतकरी मित्रांनो, जोडीसाठी बैल लागत असेल तर शिंगल बैल जोडे, दोन दाते, कामाची गॅरंटी.
हा, दोन दात आहे. पुरी गॅरंटी.
तर या वरात होईल ना कमी जास्त?
हा, होईल ना.
या वरात कमी जास्त होईल म्हणते. तर त्यांचा संपर्क नंबर घे देतो तुम्हाला. जर बोधेगावच्या बैल बाजारात नाही गेला तर त्यांना कॉल करा, तर सांगते. संपर्क सांग बाय.
नव्वद एकवीस छप्पन चौतीस सदुसष्ट.
हां, तर संपर्क नंबर दिलाय, त्यांना कॉल करा. ठीक आहे. जा रे. काय बैल जोड कुठे आहेत?
आज नाही आले पहिले.
काय आजचा बोधेगावचा बैल बाजार
आजचा बाजार थोडा ढिल्ला आहे.
ढिल्ला आहे? कस काय ढिल्ला झाला काय?
आज अं, आता असं असतं ते बोधेगावचं वैशिष्ट्य असं आहे, बनवायची यात्रा जर झाली तर दुसरे दोन बाजार शिळेच पाड्यावर जातील आणि त्याच्यामुळं बाजार थोडा आजचा ढिल्ला आहे.
हम्म. हां हां असं आहे का?
हो,
तर ठीक आहे, आपल्याला भेटली होती, त्यांनी सांगितलं आजचं बोधेगावचा बैल बाजार. जोड्या नाही आणल्या का?
आज नाही आणले.
आज नाही आणल्या, म्हणजे आज घ्यायचा विचार आहे त्यांचा.
आणि हा.
ठीक आहे ठीक आहे. ही तुमची का? काय किंमत सांगितली? किंमत काय सांगितली? पंच्याऐंशी. बघा शेतकऱ्याची बैल जोडे घ्यायची असेल तर संपर्क नंबर देऊ आपण, विचारू त्यांना. कामाला कसं काय ते?
कामाला कोणत्या कामाला धरायची?
हा, कोणत्या कामाला धरायची?
कोणत्या कामाला धरायची?
तर बघा एकदा बघून घ्या. किंमत दाताला कशी आहे?
दोन कुण्या गेल्या.
पुणे गेले तर ठीक आहे. का देण्या घेण्याचा व्यवहार झाल्यावर
कसं
व्यवहार झाल्यावर काही कमी जास्त होईल ना?
काय काय अडचण होय ना, कमी नाही व्हायचं.
होईल ना?
हा.
तर ठीक आहे, शेतकऱ्याची बैल जोडे. दादा नंबर द्या ना, नंबर फोन नंबर तुम्ही देता का? फोन नंबर सांगा. हा सांगा ना.
आता आता आम्हाला नाही सांगता येत फोन.
पाठ नाही कुठले ते?
नाही. शिंगुरीची.
शिंगुरीचे. तर ठीक आहे, बैल जोड नाही इकली तर शिंगुरीमध्ये जा, इथं जवळ शिंगुरी आहे, त्यांचा संपर्क नंबर नाही म्हणतात. तर ठीक आहे, भारी जोड आहे.
ते दु- दुसरं
संपर्क नंबर हाय म्हणते तर. हां, संपर्क नंबर घ्या.
पंच्याण्णव बावन्न वीस एकोणचाळीस अकरा.
हां हां हां. ही शेतकऱ्याची बैल जोड घ्यायची असेल तर आपण नंबर दिलाय, आवश्यक त्यांना कॉल करा. ठीक आहे. तर बघा भरपूर अशी अ गावरान कोणाचा आहे? काय किंमत सांगितली? तीस हजार. बघा गावरान बैल आहे, शिंगल आहे, जोडी लावायची असेल तर बघा तीस हजार किंमत सांगितली. काही कमी जास्त होईल ना? होईल ना? अजून कोणती ही पण आहे का? हा पण जोड आहे बघा. याची काय किंमत सांगितली? ऐंशी हजार सांगितली का? शेतकऱ्याची बैल जोड आहे का? यावर झाला का? होईन का? कमी जास्त होईन म्हणते बघा. एक नंबर जोड आहे, सगळ्या कामाची गॅरंटी. दाताला कसं काय?
दोन दात, चार दात. संपर्क नंबर सांगा. त्र्याण्णव बावीस दोनशे सहाशे तेरा संपर्क नंबर दिलाय. ही बैल जोड घ्यायची असेल तर त्यांना संपर्क करा. चला, बोधेगावचा बैल बाजार बघत होतो आपण. इथं पण भरपूर जोड्या आलेल्या आहेत. बाबा, तुमची काय काय किंमत सांगितली? लाजू नका, सांगा तुमचं काय. मला काय घ्यायची नाही, व्हिडिओ चालू आहे. <laughs> सांगा ना. हा, एकदा एक लाख दहा हजार सांगितली. बघा, गावरान आहे ना? गावरान खिलार. तर बघा, एक लाख दहा हजार किंमत सांगितली. तर कामाची गॅरंटी
कामाचे काय कशाला हाका तुम्ही?
कशाला हा का? कुठले ते?
मालेवाडी, मालेवाडी.
मालेवाडीचे आहेत का?
काही लांबचे नाही.
असं आहे का? ठीक आहे, ठीक आहे. तर काय देण्या घेण्यास टाइम व्यवहारात झाले हो काही होईल ना? शेतकरी झाले काही कमी जास्त?
दहा पाच मागे पुढं दहा पाच रुपये होते असते.
दहा पाच रुपये मागं पुढं होते ना म्हणतात. तर कामाचे शेतकऱ्याची बैल जोड आहे, बरोबर आहे. तर ठीक आहे, अं, संपर्क नंबर द्या.
नव्वद एकवीस अठरा बेचाळीस झिरो सात.
नव्वद एकवीस अठरा. तर बघा, बोधेगावच्या बैल ब- बाजारामध्ये बैल जोड नाही विकली तर त्याला संपर्क करून विचारू शकतात. राहिली तर हाई, नाही विकली, विकली तर गेली, राहिली तर तुमची. बघा, संपर्क नंबर दिला शेतकऱ्यांना. ही कोणाची आहे? तुमची का? काय किंमत सांगितली दादा?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. दाताला कशी ते?
बरं, चांगले आहे.
असं आहे का? पंच्याऐंशी हजार किंमत सांगितली, कामाची गॅरंटी फुल. तर अं, बघा, घ्यायची असेल तर अं, कमी जास्त होईल ना?
होईल ना.
कमी जास्त होईल का? कुठाले शेतकरी?
एक ना जोडी.
एकनाथवाड्याची इथं का? तर एकनाथवाडीचे शेतकरी इथं. संपर्क नंबर द्या.
शहाण्णव नव्याण्णव चौऱ्याऐंशी झिरो पाच चौऱ्याण्णव.
हम्म. तर ही जोड घ्यायची असेल तर त्यांना संपर्क नंबर दिला आपण. शेतकऱ्याची बैल जोड आहे. ठीक आहे. तर बघा, इथं पण एक नंबर जोड आहे. इकडं गावरान जोड आहे. दादा, किती जोड आहेत? किती जोड आहेत? एकच आहे. कोणती आहे? ही आहे का? काय किंमत सांगितली? पासष्ट हजार. चार दोन. दाताला चार दोन आहेत का? तर बघा, शेतकऱ्याची बैल जोड आहे. कामात सगळ्या कामात चालू आहे का?
सगळ्या कामात.
व्यवहारात होईल ना?
हा, यावर त्यांना केलं.
व्यवहारात होईन म्हणतात. बघा, शेतकरी इथं घ्यायचे असेल तर त्यांचा संपर्क नंबर घेऊ. सांगा संपर्क नंबर.
त्र्याऐंशी नव्वद नव्याण्णव त्र्याण्णव सतरा.
हं. तर संपर्क नंबर दिला. ही जोड खरेदी करण्यासाठी त्यांना संपर्क करा. तर मंडळी, आज आपण बोधेगावचा बैल बाजार बघत आहोत. एक नंबर असा भरलाय. ही पण जोड आहे. दिली का दादा ही? चाललाय का यावर?
निसर्ग हातात
असं आहे का?
चालू आहे का व्यवहार? काय किंमत सांगितली दादा?
हम्म?
काय किंमत सांगितली?
आम्हीच घेतो.
घेतात होय.
हा.
काय कुठले आहेत गाणू?
हा.
असं आहे का? जोड घ्यायला आलीत काय?
हा.
पटली की नाही मग?
कुठली तर
काय व्यवहार होय ना का? होईन असं आहे का?
थोडंच राहिलं हजारासाठी.
बरं बरं ठीक आहे, घ्या घ्या घ्या. भारी ना जोड. कसं काय घ्यायला बोधेगावच्या बैल बाजारामध्ये?
बैल चांगले आले.
चांगले आहेत ना? बरं बघा शेतकरी माणसं आलेले आहेत. काय नाही तुम्हाला जोड टायरला, कारखान्याला, गाडी सेंटरला, बुळबुळ गाडी सेंटरला न्यायची.
गाडी बरोबर गाडी.
बघा जोडीसाठी आलेत खरेदी करा. ठीक आहे घ्या. अ काय किंमत सांगितली?
सांगितलं किंमत सांगितली एकवीस.
आ एक लाख वीस हजार. तर बघा एक लाख वीस हजार सांगितली. तर काय कामाला कसं काय गॅरंटी?
कोणत्या कामाला ना?
टायरला आणलेले आहेत.
टायरला नाही आणले आम्ही.
बरं शेती कामाला फुल चालू आहे. कोणत्या कामाला आहे? गरीब तर म्हणतात कोणी पण धरा,
वयाजवळ द्या, पोराजवळ द्या.
कोणी पण. कुठले तुम्ही?
पांढरा
असं आहे का? तर बघा काय कमी जास्त होईल ना?
होईल ना थोडंफार.
तर एकदा बैलजोड बघून घ्या शेतकरी मित्रांनो. एक नंबर अशी बैलजोड आहे, शेतकऱ्याची बैलजोड आहे, सगळ्या कामात चालू आहे. तर दादा सांगा संपर्क नंबर.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंचेचाळीस अकरा अठ्ठेचाळीस.
हां हां तर बघा ही जोड घ्यायची असेल तर शेतकरी आहेत आपले, याला संपर्क नंबर दिलाय. तर धन्यवाद.